नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या संस्कृतीचा आत्मा असलेल्या थरारक बैलगाडा शर्यतीच्या दुनियेत तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. जर तुम्ही बैलगाडा शर्यतीचे चाहते असाल तर तुम्हाला माहिती आहे की इथं भावना बैलांच्या वेगा इतक्याच प्रचंड असतात. आज आपण सोशल मीडियावर प्रचंड गाजलेल्या एका मोठ्या वादावर बोलणार आहोत. पुसेगाव हिंद केसरी दोन हजार पंचवीस स्पर्धेत दिग्गज बैल बकासूर याच्यासोबत घडलेली घटना आणि समालोचकाच्या शब्दामुळे उसळलेला चाहत्यांचा संताप. चाहत्यांनी बकासूरला देव मानलं आणि पुसेगाव कमिटी व समालोचकावर प्रचंड संताप व्यक्त केला. या व्हिडिओमध्ये मी त्या पोस्टवरील प्रत्येक कमेंटचं विश्लेषण करणार आहे. भावना, संताप, मागण्या आणि बैलगाडा समाजाचं वास्तव्य. जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि बैलगाडा शर्यत हा महाराष्ट्रातील खेळ नाही तर ग्रामीण संस्कृतीची ओळख आहे. खिल्लार जातीच्या ताकदवान बैलांचा हा थरार लाखो लोकांना मैदानाकडे खेचतो. सातारा जिल्ह्यातील पुसेगाव हिंदकेसरी मैदान हे बैलगाडा शर्यतीचं विम्बल्डन मानलं जातं आणि इथेच येतो बकासूर, निर्विवाद राजा. मोहिल शेठ धुमाळ यांचा हा बैल बारा वेळा हिंद केसरी विजेता ठरला. त्याला चाहत्यांनी दिलेलं नाव बकासूर डॉन. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे देव. तो फक्त बैल नाही, अभिमानाचं प्रतीक आहे. मैदानात येता मैदानात येताना झेंडे, गुलाल, घोषणांचा जल्लोष होतो. पण पुसेगाव हिंद केसरी मैदानामध्ये चित्र बदललं. अंतिम फेरीत बकासूर सर्जा जोडी जवळजवळ जिंकणारच होती. मात्र शेवटच्या क्षणी गाडी लॉबी लागल्याचा आरोप झाला आणि बकासूर बरोबरीनं प्रोत्साहन बक्षीस देण्यात आलं. विजेते ठरले लक्ष्मी आणि सचिन, मथुर दुसऱ्या क्रमांकावर. खरा वाद पेटला तो समालोचकाच्या वक्तव्यामुळे. हरला बकासूर, म्हातारा झाला असे शब्द वापरल्याचा आरोप झाला. चाहत्यांना हे शब्द अपमानास्पद वाटले आणि सोशल मीडियावर आग पेटली. मात्र लोकांनी काय प्रतिक्रिया दिल्या आहेत ते एकदा पाहूयात. लायकीत राहून बोल, त्या म्हाताऱ्याला झेंड्यानी मारला पाहिजे. तीन वर्षांपासून बकासूरवर जळतोय. अशा शब्द आक्रमक अशा आक्रमक प्रतिक्रिया चाहत्यांनी समालोचकाबद्दल वापरल्या. समालोचकांनी जाहीर माफी मागावी, पुसेगाव कमिटीचा जाहीर निषेध. पुढच्या वर्षी पुसेगावला जायचं नाही असं देखील अनेक लोकांनी म्हटलं. तर काही सकारात्मक प्रतिक्रिया देखील आल्या. कमबॅक लवकरच, पुढच्या मैदानात उत्तर देईल बकासूर. हा वाद एका वाक्यावर नाही, तो बैलगाडा शर्यतीच्या भावनिक मुळावर आहे. बकासूर सारखे बैल म्हणजे खेळाडू नाहीत, ते कुटुंबातील सदस्य, देव, नायक आहेत. बकासूरने या खेळाला जागतिक ओळख दिली, अर्थकारण वाढवलं, तरुणांना प्रेरणा दिली. म्हणूनच त्याचा अपमान म्हणजे चाहत्यांच्या अस्मितेवर घाव. सोशल मीडियावर हा संताप एकत्र येतो. यातून समालोचकांसाठी एक संदेश आहे: शब्द जपून वापरा. सकारात्मक भाग म्हणजे समुदायात एकत्र उभा राहतो, अन्यायाविरोधात आवाज उठवतो. पुसेगाव हिंद केसरी दोन हजार पंचवीस हा वाद एक गोष्ट स्पष्ट करतो: बैलगाडा शर्यत म्हणजे भावना, श्रद्धा आणि अभिमान. बकासूर हरला असेल, पण चाहत्यांच्या मनात तो आजही राजा आहे. समिती कारवाई करेल की नाही, बकासूर पुढच्या मैदानात उत्तर देईलच. एक मात्र नक्की, देवाशी वाद घेऊ नका. तुमचं मत काय? समालोचक चुकला का? कमेंट करा, व्हिडिओ लाईक करा आणि टीम बकासूर असाल तर शेअर करा. जय महाराष्ट्र.